दार उघड बाई हा टॅगलाईन घेऊन आलेले आदेश बांदेकर आता होम मिनिस्टर या लोकप्रिय कार्यक्रमाला निरोप देत आहेत. Zee Marathi वाहिनीने तेरा सप्टेंबर दोन हजार चार रोजी होम मिनिस्टर हा आगळावेगळा कार्यक्रम प्रेक्षकांच्या भेटीस आणला होता. तब्बल वीस वर्ष अविरतपणे हा कार्यक्रम प्रेक्षकांचं मनोरंजन करताना दिसला. महाराष्ट्रातल्या तमाम गृहिणींना या कार्यक्रमाने बोलतं करून त्यांच्या मनातल्या भावना व्यक्त करण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. त्याच जोडीला सहभागी झालेल्या गृहिणींना पैठणी देऊन सन्मानही करण्यात आलं होतं. याच कार्यक्रमामुळे पैठणी साडीला एक बहुमान देखील मिळाला. परिणामी पैठणीची मागणी वाढू लागली. हे सर्व श्रेय जातं ते होम मिनिस्टर घेऊन आलेल्या Zee Marathiला आणि आदेश बांदेकर यांना. पण आता इतके दिवसांचा हा प्रवास इथेच थांबण्याची वेळ झाली आहे, अशा आशयाची त्यांची पोस्ट सध्या चर्चेत आली आहे. तेरा सप्टेंबर दोन हजार चार ते तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वीस वर्ष प्रवास प्रवास प्रवास, आता घेऊया विश्रांती, असं म्हणत आदेश बांदेकर यांनी होम मिनिस्टरला निरोप दिला आहे. येत्या तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी होम मिनिस्टर या कार्यक्रमाचा शेवटचा एपिसोड प्रसारित करण्यात येत आहे. त्यामुळे निश्चितच प्रेक्षक नाराज झालेले पाहायला मिळत आहेत. होम मिनिस्टर या कार्यक्रमाला प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दाखवलं आहे. पण मधल्या काळात या शोमध्ये अनपेक्षित बदल घडून आले. पैठणीची जागा बदलली, पैठणीचं स्वरूप बदललं. सोमवार ते शनिवार असा अविरत चाललेला हा कार्यक्रम गेल्या काही दिवसात सोमवार ते शुक्रवार या दिवसातच प्रसारित होऊ लागला. गेले कित्येक दिवस शनिवारचा एपिसोड वगळण्यात आला. अशा बऱ्याच बदलानंतर आता अखेर होम मिनिस्टर हा कार्यक्रम प्रेक्षकांचा निरोप घेण्यासाठी सज्ज झाला आहे. तेरा सप्टेंबर रोजी या कार्यक्रमाचा प्रवास इथेच थांबणार आहे. त्यामुळे बऱ्याच प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. सामान्य महिलांना टीव्ही माध्यमातून झळकण्याची संधी या कार्यक्रमाने मिळवून दिली होती. त्यामुळे महिला वर्गात प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. सर्वात जास्त काळ टिकून राहिलेल्या या शोने आजवरचा हा एक इतिहासच घडवला आहे. त्यामुळे निश्चितच हा शो संपू नये अशी मागणी केली जात आहे. तर होम मिनिस्टर या कार्यक्रमाविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.